वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्या ज्या महामानवांनी, महान स्त्रियांनी बहुजनांच्या हक्कासाठी त्याग दिला, योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना, महान स्त्रियांना प्रथम वंदन करते. रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्याही एका धर्मापुरते किंवा कुठल्याही एका जातीपुरते मर्यादित नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरतेच नाही तर भारतापुरतेच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र शिकवलं जातं, ही एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये 18 पगड जातीचे लोक, मग त्यामध्ये कष्टकरी असतील, शेतकरी असतील, स्त्रिया असतील, कुठल्याही धर्माचे लोक असतील, ते अगदी गुण्यागोविंदाने आणि एक सन्मानाचे जीवन जगत होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जी लढाई होती ती एक स्वराज्य स्थापनेसाठीची लढाई होती. मग स्वराज्य स्थापनेसाठी जर कोणी आडवा येत असेल, मग तो कुठल्याही धर्माचा असेल किंवा कुठल्याही जातीचा असेल, तर शिवाजी महाराज त्याची गय करत नव्हते. शिवाजी महाराज हे कधीही मुसलमानाचे विरोधक नव्हते, कुठल्याही धर्माचे विरोधक नव्हते. शिवाजी महाराज त्यांच्या आरमाराचा प्रमुख असेल किंवा त्यांना वाघनखे आणून देणारा व्यक्ती असेल किंवा त्यांचा प्रथम छायाचित्र काढणारा व्यक्ती असेल किंवा मग त्यांचा वकील काझी हैदर असेल, हे सर्व व्यक्ती एक मुस्लिम समाजाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढून या जगामध्ये पहिली शिवजयंती साजरी करणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहिणारे हे एक महात्मा ज्योतिबा फुले होते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व महापुरुष हे एक विचारांनी विचारांशी एक त्यांची लढाई होती, एक विचारांनी एकमेकांच्या विचारांशी त्यांचे नाते जुळलेले होते. आज आपण ह्या महापुरुषांना कुठल्याही जातीमध्ये विखरू न देता आज आपण ह्या महापुरुषांचा विचारांचा अंगीकार केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेमध्ये, रयत्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांना एक सन्मानाचं असं स्थान होतं. आज आपण विचार केला पाहिजे की खरंच आज आपण 21व्या शतकामध्ये असतानाही आजच्या स्त्रीला खरंच सन्मानाचं स्थान आहे का? जो शिवाजी महाराजांचा आजचा मावळा आहे तो आजचा मावळा खरंच स्त्रियांना सन्मान देतो का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्यांचा मेहुणा असलेला सखुजी गायकवाड यांनी एका स्त्रीचा बलात्कार केला तर शिवाजी महाराजांनी हा माझा मेहुणा आहे किंवा हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे म्हणून त्याची गय केली नाही, तर त्याचे हातपाय छाटून काढण्याचा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला.
आजची स्त्री खरंच सुरक्षित आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना एक आजच्या तरुणाईने एक आजचा मावळा म्हणून एक प्रत्येकाने विचार करण्याची गरज आहे की खरंच आज आपण स्त्रियांना एक सन्मानाचं स्थान देतो का? छत्रपती शांतीचं स्थान मिळवून दिलं आणि त्या महामानवांची जर आज आपण जयंती साजरी करत असू तर आपण त्यांचे विचार अंगीकार करून त्यांची जयंती साजरी केली पाहिजे, ना की नाचून गाऊन त्यांची जयंती साजरी करण्यापेक्षा ह्या महापुरुषांच्या विचारांशी पाईक असलेली जयंती आपण साजरी केली पाहिजे. आज शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी आपण हीच प्रतिज्ञा करूया की इथून पुढं ज्याही महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत्या त्या जयंत्या आपण नाचून नाही तर वाचून साजरा करूया. एवढं बोलून थांबते. जय.